यशवंत जाधव साहेब तसेच दत्ता नरवणकर साहेब हे इथे त्यांचं इथे प्राबल्य आहे, त्याच्यामध्ये त्यांचं वर्चस्व नक्कीच ठरेल. आणि सुशीबेनच्या शेवटी कसं आहे की निर्णय मी सांगू शकत नाही की शेवटी निर्णय तो पक्षश्रेष्ठी करतील आणि मुख्यमंत्री याच्यामध्ये अगदी तरबेजीने आपला निकाल देतील एवढं मला त्यांच्याबद्दल विश्वास आहे. मुख्यमंत्र्यांचं येत्या निवडणुकीमध्ये लोकांना भला मोठा पाठिंबा बघायला मिळेल याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा शिवसेनेसोबत राहील याच्यामध्ये मला देखील तशी शाश्वती वाटते की एकत्रितपणे इलेक्शन लढवले जातील आणि उमेदवार आमचा शिवसेनेचा राहील असं मला वाटतं. नक्कीच मला असं वाटतं, मनापासून माझी इच्छा आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आपली शिवसेना ही एकत्रितपणे निवडणूक लढवावी. सोबत भारतीय जनता पार्टी तसेच इतर पक्षासोबत आहेतच, पण महाराष्ट्र नवनिर्माण सोबत आपण जर राहिला, आपला पक्ष राहिला तर नक्कीच आपल्याला चांगला निकाल याच्या ठिकाणी बघायला मिळेल या विधानसभेमध्ये.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery, we change nature every month. Friends Villa, Lifeline Services, Smit Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers,
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्यानंतर वेगवेगळ्या विभागातून, मतदारसंघातून उमेदवार कोण अशी एक कुजबूज असते आणि सगळ्यांना त्याबद्दल उत्सुकता असते की या विभागात कुठल्या पक्षाचा कोण उमेदवार असणार आहे. राजकीय क्षेत्रामध्ये इंटरेस्ट असणाऱ्या किंवा राजकीय बातम्या पाहणाऱ्या आपल्या प्रेक्षकांना देखील याबाबत उत्सुकता असते. आता शिवसेना शिंदे गट वरळी विधानसभेतून इच्छुक उमेदवार कोण आहे आणि कोणाचं नशीब उघडू शकतं किंवा कोणाला उमेदवारी मिळू शकते किंवा किंबहुना कोण निवडून येऊ शकतं, या सर्व गोष्टी आहेत. ही विधानसभेची महाराष्ट्राची निवडणूक विशेष ठरणार आहे, कारण की ही शिवसेना वर्सेस शिवसेना म्हणजेच ठाकरे वर्सेस शिवसेना शिंदे गट अशा ह्या दोन शिवसेनेची देखील ही एक आपली बाजू उजवी ठरण्याची किंवा आपला झेंडा लावण्याची एक निवडणूक असणार आहे. प्रतिष्ठेची निवडणूक मानली जाते ही. नक्कीच याबद्दलच्या वेगवेगळ्या राजकीय पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रियांचा सदर आपण चालू करतो.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery, we change nature every month.
आपण आता गणपतराव कदम मार्ग येथील शिवसेना शिंदेच्या शाखेत आलेलो आहोत. शाखा क्रमांक 195चे शाखा प्रमुख santosh murudkar आपल्याबरोबर जोडलेले आहेत. संतोषजी, आपल्या पक्षाचा वरळी विधानसभेचा उमेदवार कोण असणार आहे याबद्दलच्या चर्चा चालू झालेल्या आहेत. विरोधी पक्षांपासून ते थेट आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील कुजबूज आहे. या ठिकाणी 3 ते 4 लोकांची नावं समोर आलेली आहेत. दत्ता नरवणकर यांनी जाहीर सांगितलेलं आहे, मी पण इच्छुक आहे, मला देखील संधी मिळाली आणि शिंदे साहेबांनी जर संधी दिली तर मी ही नक्कीच निवडणूक लढवेन.
सुशीबेन शाह यांनी देखील ती इच्छा व्यक्त केलेली आहे. मी मलबार हिलवरून वरळीत आलेली आहे, आता मी वरळीत राहते आणि मी देखील इच्छुक आहे. बाल समितीच्या त्या अध्यक्ष आहेत, महिला आयोगाच्या त्या अध्यक्ष होऊन गेलेले आहेत. त्याशिवाय यशवंत जाधव आणि यामिनी जाधव यांचा देखील इथे इंटरेस्ट मानला जातो आहे. कारण असं की भायखळा विधानसभेतील काही मुस्लिम मतदारांनी थोडी पाठ फिरवली अशा तिकडच्या बातम्या आहेत भायखळ्यातल्या, त्याच्यामुळे वरळी त्यांना सेफ वाटायला लागली आहे अशा देखील चर्चांना उधाण आलं आहे. याच्यातली इत्थंभूत माहिती आणि विशेष गोष्टी आपल्यापर्यंत असतील, कारण की ग्रासरूटला जेवढे शाखा प्रमुख टचमध्ये असतात जनतेच्या, पब्लिकच्या, त्या लेवल त्याच्यापेक्षा वरचे उमेदवार तेवढे संपर्कात नसतात. तुमचं जजमेंट काय सांगतंय?
नमस्कार, जय महाराष्ट्र. तुम्ही बोलल्याप्रमाणे विभाग प्रमुख श्री यशवंत जाधव साहेब त्यांच्यावरती लोकांनी पाठ फिरवलं आहे असं जो तुम्ही मुद्दा मांडला तो मी मुस्लिम मतदारांनी पाठ फिरवले तो मुळातच मी तो मुद्दा खंडित करतो.
मुस्लिम मतदारांनी.
कारण कसं असतं की त्यावेळेला जो फतवा निघाला होता मुस्लिम बांधवांचा, तर तो फतवा असल्याकारणाने तो तिथे तो इम्पॅक्ट झाला. अन्यथा आज ते गेले कित्येक वर्ष तिथे भायखळामध्ये त्यांचं खूप चांगल्या प्रमाणात काम चाललं आहे. त्याच्यामुळे मुस्लिम बांधवांनी किंवा भगिनींनी तिथे पाठ फिरवले असं म्हणता येणार नाही, कारण तो फतवामुळे तो इम्पॅक्ट होता आणि त्याच्यामुळे ते तिथे कार्यरत आहे, त्याच्यामध्ये दुमतच नाही. आणि राहत राहिला विषय दत्ता नरवणकर साहेबांचा, दत्ता नरवणकर साहेब हे या वरळी विधानसभाचे विधानसभा प्रमुख आहेत आणि ते देखील या विभागामध्ये अतिशय उत्स्फूर्तप्रमाणे कार्यरत आहेत, चांगल्या प्रकारे काम करत आहेत. त्यांचं पाठिंबा आमच्या मागे आहे आणि त्याच्यामुळे ते जर इच्छुक असतील तर, आणि ते इच्छुक आहेतच, आणि त्याच्यामुळे त्यांनी जर उमेदवारी मागितली तर काय याच्यामध्ये वावगं मला वाटत नाही काय आहे. राहत राहिला विषय की सुशीबेन शहा या देखील आता ह्या विभागामध्ये नवीनच मला वाटतं राहायला आल्यात, तर त्यांची देखील इच्छा आहे असं तुम्ही म्हणताय. पण कसं असतं की शेवटी निर्णय हा पक्षश्रेष्ठी आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब ते याचं कौल देतील की कोणाला याचं पारडं द्यायचं ते त्यांच्या हातात सर्वतोपरी निर्भर आहे. आणि मला वाटतं की मुख्यमंत्री साहेब ज्या पद्धतीत इथे कामाचा धडाका लावला आहे, जसं तुम्ही बघताय की आता साधारण 10:30 वाजले तरी लोकांची उत्स्फूर्त प्रतिसाद महिला भगिनी या शाखेमध्ये येऊन अतिशय उमेदीने या शाखेत येतात की त्यांच्या मुख्यमंत्र्यांची योजना त्यांच्यापर्यंत पोचली जाईल आणि म्हणून इथे लोक आज ह्या रात्री या वेळेत देखील आज इथे उपस्थित आहेत. तरी मला वाटतं की शिंदेसाहेबांचं काम आणि भविष्यात शिंदेसाहेब अशाच प्रकारे असंख्य योजना लोकांसाठी, सर्वसाधारण जनतेसाठी इथे उपलब्ध करून देतील. आणि मला वाटत नाही की आजपर्यंत एवढ्या वर्षामध्ये सर्वसाधारण जनतेने कुठला असा मुख्यमंत्री पाहिला असेल की जो एवढा वेळ काम करतो आणि लोकांसाठी एवढ्या उपाययोजना आणतो. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांचं येत्या निवडणुकीमध्ये लोकांना भला मोठा पाठिंबा बघायला मिळेल याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers,
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
पण आता तीन उमेदवारांपैकी उजवे कोण ठरू शकतात आणि ज्यांना मतं जास्त पदरात पडू शकतात असे कोण वाटतात तुम्हाला वरळी विधानसभेमध्ये?
नाही, कसं आहे की यशवंत जाधव साहेब तसेच दत्ता नरवणकर साहेब हे इथे त्यांचं इथे प्राबल्य आहे, त्याच्यामध्ये त्यांचं वर्चस्व नक्कीच ठरेल. आणि सुशीबेन शाह शेवटी कसं आहे की निर्णय मी सांगू शकत नाही की शेवटी निर्णय तो पक्षश्रेष्ठी करतील आणि मुख्यमंत्री याच्यामध्ये अगदी तरबेजीने आपला निकाल देतील एवढं मला त्यांच्याबद्दल विश्वास आहे.
यावेळेला मनसे अजूनपर्यंत मनसे वेगळं म्हणजे आता या ठिकाणी मनसेचा पाठिंबा नाही आहे, बिनशर्त पाठिंबा दिसत नाही आहे, उमेदवार आपले उतरवणार असं दिसतंय राजसाहेबांची भूमिका. तुम्हाला काय वाटतं, मनसे जर तुम्हाला समर्थन नाही मिळालं तर तुमच्या मतदानावरती इफेक्ट होईल का, कसं वाटतं?
नाही, कसं आहे की सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचं भवितव्य अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना या गोष्टीची त्यांना कल्पना आहे. आणि जरी त्यांनी उमेदवार आत्ता संदीप देशपांडे दिले असतील तरी पण याच्यामध्ये काहीतरी परिवर्तन नक्कीच घडेल असा मला विश्वास आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा शिवसेनेसोबत राहील याच्यामध्ये मला देखील तशी शाश्वती वाटते की एकत्रितपणे इलेक्शन लढवले जातील आणि उमेदवार आमचा शिवसेनेचा राहील असं मला वाटतं नक्कीच.
कारण की लोकसभेला त्यांनी पाठिंबा दिला होता, पण यावेळेला तो पाठिंबा असेल असं वाटत नाही आहे. ज्या पद्धतीने संदीप देशपांडेंना उतरवलं जात आहे त्या लेवलला इकडे तुमच्या मतांवरती याचा नक्कीच परिणाम होऊ शकतो असं एकंदरीत चित्र दिसतंय.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smith Gallery, we change nature every month.
नाही, कसं आहे की शेवटी मराठी माणसांचं साम्राज्य, वरळी विधानसभा म्हणजे मराठी माणसांचं साम्राज्य आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे जितपत मला कळतं आहे तितपत मला असं वाटतं, मनापासून माझी इच्छा आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आपली शिवसेना ही एकत्रितपणे निवडणूक लढवावी. सोबत भारतीय जनता पार्टी तसेच इतर पक्षसोबत आहेतच, पण महाराष्ट्र नवनिर्माण सभा आपण जर राहिला, आपला पक्ष राहिला तर नक्कीच आपल्याला चांगला निकाल याच्या ठिकाणी बघायला मिळेल या विधानसभेमध्ये.
आता ही अटीतटीची महाराष्ट्राची लढाई आहे, महाराष्ट्रातील सत्तेची लढाई आहे. ही लोकसभेची होऊन गेली. मोदींकडे पाहून मतदान करणारा एक विशिष्ट वर्ग देखील होता, पण आता मात्र इकडे ही महाराष्ट्राची लढाई आहे ही थेट shivsena वर्सेस shivsena अशी दिसते आणि यामध्ये ठाकरेंची सेना देखील कुठे कमी पडणार नाही असंही चित्र दिसतंय. कसं हँडल करणार यावेळेला ही निवडणूक?
नाही, कसं आहे, मी या ठिकाणी एवढंच म्हणू इच्छितो की लोक ज्ञानी आहेत, त्यांना कळतं आहे की लोकांच्या हिताचं काम कोण करतं आहे. त्याच्यामुळे मला लोकांवरती पूर्ण विश्वास आहे की लोक, जनता ही काम करणाऱ्याच्या पाठीशी सदैव राहील, एवढं मला त्यांच्याबद्दल मला विश्वास आहे की ती जनता जी आहे आपली जनता जनार्दन, ती जो पक्ष काम करतो त्याच्या पाठीशी नक्कीच उभी राहील.
माझी लाडकी बहीण, शेवटचा प्रश्न, माझी लाडकी बहीण मुख्यमंत्र्यांची ही योजना ही मतं पदरात पाडून घेण्यासाठी आयत्या वेळेला काढली आहे असं सांगितलं जात आहे आणि मतदान झाल्यानंतर निवडणुकीनंतर ही योजना पुन्हा बंद पडेल असं विरोधकांची टीका होते. काय सत्यता वाटते तुम्हाला याच्यामध्ये?
कसं असतं, विरोधकाचं कामच असतं टीका टिप्पणी करणं, त्याच्यामुळे ते त्यांचं काम करणारच. सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांनी देखील ते वारंवार म्हणतात की टीका करणाऱ्याला टीका करू द्यायचं, आपण आपलं काम करत राहायचं. आत्ता ही जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ही योजना म्हणजे कसं असतं की लोकांना लोकांच्या फायद्यासाठी, आणि साहेबांचे शब्द आहेत की हा लोकांचा पैसा आहे आणि तो लोकांपर्यंतच जायला पाहिजे आणि त्याचं ते काम करतात. जसं आता ही फक्त ही मुख्यमंत्री लाडकी बहीण हीच योजना नाही, याच्या आधी महाराष्ट्राच्या जनतेला सर्वांना माहिती आहे की याच्या आधी मुख्यमंत्री साहेबांनी अशा असंख्य योजना काढल्या. वयोवृद्ध वयोश्री योजना किंवा निराधार योजना, 75 वर्षावरील जे नागरिक आहेत त्यांना बसेसमध्ये अगदी मोफत महाराष्ट्रभर 5 रुपयामध्ये आजपर्यंत कुठेही कधीही अशी योजना काढण्यात आली नव्हती. ती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ती योजना राबवण्यात येत आहे. तसंच आता महिलांसाठी 50% सूट अशा प्रकारची योजना देखील ह्या महाराष्ट्रामध्ये राबवली जाते. आणि मला वाटत नाही की ह्या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत, मी वारंवार त्याचाच उल्लेख करतो की महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधीही अशा प्रकारच्या योजना राबविल्या गेल्या नाहीत आणि भविष्यात जनतेच्या आशीर्वादाने जर जनतेने चांगला कौल देतील हा मला विश्वास आहे. आणि भविष्यात जनतेचा कौल आपले महाराष्ट्र मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबतच असेल आणि भविष्यात आपण बघालच की ही जी लाडकी बहीण योजना आहे ही कंटिन्यू तर चालेलच, पण याच्यासोबत अशा असंख्य योजना आपल्याला महाराष्ट्राच्या जनतेला उपभोगायला मिळतील, एवढंच मी इथे विश्वास व्यक्त करतो.
हे शाखा प्रमुख santosh murudkar होते. विधानसभेच्या निवडणुकीवरती त्यांनी आपापल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.